नमस्कार, मी Dipti Khade, Dipti Khade चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. दिवाळीची पूर्वतयारी हा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. तर आता हे डेकोरेशन केले आहे ते लावलं जात आहे.
खूप सारे डेकोरेशन हे आता नवीन घेतलेत आणि हे जे आहेत ते आधीचे आहेत आणि हे सगळं लावणार आहे.
तसेच पहिली आंघोळ व लक्ष्मीपूजनचा पण दिवस आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा.
थांब जरा, एकदम जवळ वाटतंय दीदी. थांब जरा. अरे तो मध्ये ठेवणार आहेस ना? अरे हे येणार मध्ये, मग हा अजून एक खाली येणार आहे.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. का पण तू बर्थडे माफ किया जाए. स्केल घे ना.
आता हे लावणार आहे बाहेर.
अरे हा सेंटर बघ.
कसं वाटतं आहे डेकोरेशन? आणि ऍक्च्युली मेन अजून आहे, ते तुम्हाला नंतर बघायला मिळेल. उद्या सकाळी आम्ही ते लावू. आता हे फक्त लावतोय.
असा हा पहिला आंघोळीचा सकाळचा दिवस आहे आणि अशी सजावट पूजाने केली होती आणि असे कॅन्डल लावले होते, अशी लाइटिंग केली होती आणि नंतर उटणं तयार केलं. त्याआधी नारळाचं दूध काढून घेतलं आणि असं ताट सजवलं होतं. लक्ष्मीपूजनचा दिवस आहे आणि पूजा संध्याकाळी रांगोळी काढत आहे
हा तेच करते ना.
आणि मी इथे पूजेची तयारी करत आहे.
बाहेर पाऊस पडत आहे. आज फुल पण येणार आहे दोन. ह्या एक, तो एक रोज पण आलेला आहे. हाय, थोडी छान रांगोळी काढली आहे मस्त.
सुंदर अशी रांगोळी काढून झाली आणि संध्याकाळची वेळ झाली होती आणि पूजाने हे कॅन्डल होल्डर बनवले होते, ते संध्याकाळी लावले आणि मग आम्ही आरती केली. एकवीस ऑक्टोबर दिवशी लक्ष्मीपूजन होता आणि माझी मोठी मुलगी स्नेहा हिचा वाढदिवस होता आणि आम्ही केक आणला होता, चॉकलेट केक, आणि असा आम्ही तिचा वाढदिवस सेलिब्रेट केला.
ये देखो है, ये स्नेहा है. तो ये नाच है, देख के ये डांस करके दिखाओ. <laughs> ये वायर है उसका. <laughs> वायर.
हा, जाऊ दे असंच.
मम्मी अमोल.
आमच्या हो, मी ओळखलंच नाही. मी म्हणलं आमच्याच होतं थोडं.
मेकअप मेरा खराब हो जाएगा.
ते पैसा.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Didi. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you. Happy birthday to you.
छान आहे ते.
हम्म टेस्ट भारी आहे.
Brownie का ब्राउनी.
आवाज.
ते छान
मम्मी, आमची लक्ष्मी झालेला आहे आणि आम्ही रेडी झालेलो आहोत. कसे दिसतोय आम्ही? वेणी दाखव तुझी.
कमेंट्स करून सांगा.
कमे हे दाखव, वेणी दाखव तुझी.
आज माझे केस मोठे झाले आहेत. कसे वाटते सांगा.
क्लिप दाखव, टर्न होऊन.
क्लिप पण लावला आहे, नवीन घेतलेला क्लिप लावला आहे.
क्लिप घेतला आहे आम्ही. कमेंट्स मध्ये सांगा आम्ही कसे दिसतो आहोत.
हाय, तर आम्ही आता इकडे खिडकीत बसलो आहोत. तर दोन ब्रह्मकमळ फुलले आहेत आणि आज लक्ष्मीपूजनचा दिवस आहे, तर आम्हाला खूप छान वाटतंय की लक्ष्मीपूजनच्या दिवशी ब्रह्मकमळ फुलले आणि असं.
लक्ष्मी आणि मस्त सुगंध येतोय त्याचा.
हो हो आणि आता बारा वाजलेत आणि तुम्ही बघू शकता, टायमिंग दिसत असेल तर.
हम्म.
दरवर्षी आमच्याकडे काही ना काहीतरी सण असेल या काय असेल तर हां, तर I think पहिल्यांदा श्रावण श्रावण महिन्यात, हां, मार्गशीर्ष महिन्यात असो किंवा आणि आज हं.
लक्ष्मीपूजन Shravan महिन्यात श्रावण महिन्यात श्रावण महिन्यात येतातच जास्त. एका टायमाला चौदा पण आलेले.
हो, असं झालं होतं. खूप वर्ष झाले त्याला आणि ते फोटोज काढलेत, माहिती नाही ते कुठे आहेत, पण हा असं एकत्र पण खूप सारे फुलतात आणि खूप छान भारी वाटतं.
हा,
मी तुम्हाला दाखवते व्हिडिओ काढताना.
काय सुगंध येतोय मस्त,
हम्म. आणि अजून एक आहे ना, दाखवते कुठे,
भारी येतोय. अजून एक आहे इकडे, त्याच्या खालीच आहे थोडस.
त्या साईडला ना, बॅक साईडला.
रोज पण आलाय आणि एक रोज सुद्धा आहे.
खूप सारी फुलं फुलले तुमच्या.
हो, आणि हे दोन सुद्धा आता उद्या फुलणार आहेत, हे आणि हा वाला.
हे पण फुललेत.
आणि हो, हे सुद्धा आहे, ते पण दाखवते. हा, छान वाटतं ना प्रिटी असं लाईट्स आणि फ्लावर्स आणि प्लांट्स छान वाटतं, प्रिटी प्रिटी वाटतंय.
हा हो.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.